ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय बोलावं तेच कळेना आणि कुठून सुरुवात करावी काहीच कळेना. काय झालं आहे मित्रांनो, अंबानीच्या मुलाचं लग्न आहे. कुणाला पत्रिका येतील, कुणाला नाही येतील ते काय माहीत नाही, पण आहेर मात्र सगळ्यांनाच करावं लागणार आहे. का माहिती का? अहो जिओचे रेट किती वाढलेत बघितलं का मित्रांनो? मला एकच सांगायचं आहे, आज जिओचे रेट वाढले तर लोक बी एस एन एल घ्यायला लागलेत, एअरटेल घ्यायला लागलेत. त्याचबरोबर एक दिवस असा उजेडणार आहे की इंग्लिश मिडियमला जी पोरं जाणार आहेत ना ते सुद्धा मराठी शाळेकडे वळणार आहेत. म्हणजे मित्रांनो, वेळ काळ प्रत्येकाची येते, वेळ काळ बदलायला टाईम लागत नाही, फक्त त्याला वेळ आणि काळ महत्त्वाचा असतो. आज जिओची साथ सुद्धा जनता सोडायला लागली, उद्या इंग्लिश मिडियमची सुद्धा साथ सोडणार आणि शेवटी मराठी टिकणार. अस्सल सोनं ते अस्सल सोनंच असतं बाबा हो. त्यामुळं कधी बी दुसऱ्यांच्या गोष्टीचा कधी घमंड करत जायचा नाही. आज दाखवून दिलंय, पण तेव्हा वेळ का बदललेली असेल एवढंच होईल फरक, बाकी काय नाही. माझी पोरांना एक विनंती आहे, आपली मराठी शाळा मराठी टिकवा, मराठी जगवा, कारण आपण मराठी माणसं आहेत याचा अभिमान नव्हे तर गर्व राहू द्या. धन्यवाद.